नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गार्डच्या मागण्या पूर्ण करण्याचे निवेदन आमदार चंद्रिकापुरे यांना सादर. गोंदिया जिल्ह्यातील तालुका सडक अर्जुनी अंतर्गत येत असलेले नवेगाव बांध व्याघ्र प्रकल्प यात गार्ड या पदावर खाजगी नागरिक काम करतात. शासनाकडून कोणतेही मानधन मिळत नसल्याने या कामगारावर उपासमारीची वेळ आली असल्याची माहिती भेटीदरम्यान दिली. महाराष्ट्र राज्यातील अभयारण्य गार्डच्या मागण्या गेल्या 10 वर्षापासून प्रलंबित आहेत. त्यामुळे नवनिर्वाचित आमदारांनी यांचा सरकारकडे पाठपुरावा अधिवेशन दरम्यान करावा, जेणेकरून शासनाचे लक्ष या बेरोजगार नागरिकांकडे वळेल. प्रमुख मागण्याचे निवेदन माननीय चंद्रिकापुरे यांना देण्यात आले. नेचर गार्ड ही पोस्ट स्थायी ठेवणे, गार्ड्स कामगारांना फिक्स वेतन लागू करणे, गार्ड्स कामगारांना विमा लागू करणे व अशा विविध मागण्यांचे निवेदन 13 डिसेंबर रोजी आमदार चंद्रिकापुरे यांना निवासस्थानी भेटीदरम्यान दिले. यावेळी संजय सहारे खोली गेट, कैलास लाडे जांभळी गेट, सिकंदर साखरे बकी गेट, किशोर मानकर पितांबर टोला, कालीराम काडगे जांभळी गेट व अन्य गार्ड्स यावेळी उपस्थित होते.
परिचय सांगा तुमचा.
संजय शहारे आहे.
अच्छा.
NMTR खोली गेट.
अच्छा.
त्यामध्ये आमच्या प्रलंबित मागण्या अशा आहेत की त्या 10 वर्षापासून आहे.
अच्छा.
त्यामध्ये सर्वात आमची प्रमुख मागणी आहे की आम्हाला फिक्स कम्पन्सेशन मिळावं महिन्याचा. त्यानंतर आम्ही सतत जंगलामध्ये सफारी करत असतो, तर आमच्यासोबत काही इन्फेक्शन होऊ शकते, तर एक विमा लागू असावा आणि गाईड भरती करताना स्थानिक पूर्ववत गाईडची पहिल्यांदा विचारविमर्श करावा आणि आवश्यकता असल्यासच नवीन गाईड भरती करावी, अन्यथा करू नये. अशा काही प्रमुख मागण्या आमच्या महाराष्ट्र सरकारकडे प्रलंबित आहेत 10 वर्षापासून. मागील सरकारच्या चुकांमुळे किंवा त्यांच्या भोंगळ कारभारामुळे त्यांनी काही लक्ष दिलं नाही. त्यामुळे आम्हाला आता नवीन जी सरकार बसली महाराष्ट्रामध्ये, त्यांच्याकडनं आम्हाला एक अपेक्षित आहे की आमच्या ह्या प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण होतील. त्यासाठीच आम्ही आज आमदार साहेबांकडे आपल्या निवेदन घेऊन आलो आहोत.
सध्याचा काय स्थिती तुमची?
सध्याची स्थिती अशी आहे की आमच्या गेटवर गाड्या फार कमी येतात आणि त्यांनी पर्यटकांकडून एक फिक्स करून दिलेलं आहे फक्त 300 रुपये. तर ते पर्यटक येणार तर आम्हाला 300 रुपये मिळणार, अन्यथा आम्हाला खाली परत जावं लागते. त्यामुळे आम्ही आपलं परिवार कसा पालन करावा, पालनपोषण कसं करावं त्यांचा, तर हेच आम्ही चिंतेत आहोत. त्यामुळेच आमची ही मागणी एकदम रास्त आहे आणि ही मागणी महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर पूर्ण करावी.